गणपती बाप्पा मोरया. नवऱ्याने ऑफिसमध्ये बसल्या बसल्या इंस्टाग्रामवर पोस्ट केली, पंछी बनू उडता फिरू मस्त गगन में. लगेच बायकोने कमेंट केली, धरती छूटे ही बाजार से सब्जी ले आना अपने भवन में, वरना एक भी बाल नहीं बचेगा तुम्हारे चमन में. नवरा, मैं रंग शरबतों का. बायको एकदम रोमॅन्टिक होऊन, मग मी कोण? नवरा, तू गढूळ पाणी. मित्र हे बिस्किटासारखे असतात, हक से मांगो. गर्लफ्रेंड ही कोल्ड्रिंक सारखी असते, ए दिल मांगे मोर. पण बायको ही मात्र औषधासारखी असते, बस एक ही काफी है. जर मॅरिड पुरुषाचा व्हॉट्सअपचा लास्ट सीन रात्री 2चा असेल तर याचा अर्थ तो तर झोपला असेल, पण त्याच्या बायकोने त्याचं व्हॉट्सअप चेक केलं असेल. बायको, अहो ऐकलत का, माझं नेटचं रिचार्ज संपले आहे, ते करा ना. नवरा, हो करतो. नवऱ्याने लगेच ऑनलाईन रिचार्ज मारलं, पण बिचारा सकाळपासून नुसते टोमणे ऐकतोय. बायको, तुम्हाला काडीची अक्कल नाही, ऑनलाईन रिचार्ज का केलं? किती वेळा सांगितलं ऑनलाईन वस्तू खराब येतात, नेट किती स्लो चालू आहे. लोक उगीचच म्हणतात की बायका आपली चूक कधीच मान्य करत नाही. माझी बायको तर रोज मान्य करते राव, तुमच्याशी लग्न करून चूक झाली. बायको, अहो आज सोसायटीत वादविवाद स्पर्धा होती. नवरा, अरे वा, मग दुसरी कोण आली? हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.